क्राफ्ट्स इंडिया हे सांगलीमध्येच आपलं विश्रामबागला शोरूम आहे.
शॉप आहे का तुमचं?
शोरूम आहे विश्रामबागमध्ये. तिथं आपण होम डेकोरचे प्रोडक्ट्स आणि इंडियन आर्ट तिथे मिळायसाठी आपण व्यवस्था करून दिलेली आहे. धन्यवाद.
हे काय युनिक व्हरायटी काय तर आहे हे?
हा, अखंड दीप.
हे काय आहे? अखंड दीप.
अखंड दीप, तो साधारण 9 दिवस चालतो.
9 दिवस? हो का?
9 दिवस. अर्धा लिटर तेल बसता 9 दिवस चालतो.
तेलावरचा. आणि हे?
ते जर्मन सिल्वरचं आहे, त्याच्यात ड्रायफ्रूट बाउल आहे.
खूप छान व्हरायटी आहेत. आणि हे आपले पितळेचे आहेत का ह्याचे आहेत?
हे ॲल्युमिनियमचे.
ॲल्युमिनियमचे.
आणि स्पेशल सागवानी बैलगाडी आहे, ते मेटलचं आहे.
हे काय?
मेटल आहे.
मेटल. खूप छान आहे. प्राइस काय राहील याची?
साधारण 450 रुपये.
450 रुपये.
900 रुपये आहे.
त्यामध्ये ही एक व्हरायटी आहे ना?
हो, व्हरायटी.
खूप छान छान. आता संक्रांत आले आहे, संक्रांतमध्ये गिफ्ट वगैरे आपण असे देऊ शकतो. प्राइस काय याची?
200 रुपये.
200 रुपये. त्यामध्ये कलर बघू शकता, खूप छान असे कलर आहेत. आणि हे कशामध्ये आहे?
100 रुपये, ॲल्युमिनियम.
ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियममध्ये आहे. त्यामध्ये सुद्धा खूप छान छान कलर आहेत.
1200ला सेट आहे.
आणि हे काय दादा?
हे टेबल आहे, लाकडाचं टेबल आहे.
लाकडाचं टेबल हत्तीमध्ये.
हाताने बनवलं.
हो का? हाताने बनवलंय. मस्त लाकडाचं आहे बघा हे.
100 रुपये कमी.
हाताने बनवलंय आणि त्याला डिझाईन खूप छान हाताने केलेली आहे, पेंटिंग केलेली आहे त्याला.